हा.
चालूच झाल्या गोष्टी.
रघु शेठ, तुम्ही चार चार महिने गायब होताय.
हम्म.
अहो गेल तर जरा वैतागून जीवाला घरच्याला,
या माणसाला एक लय गोळा उठतो.
हा बर.
त्याच्यामुळं आलो परत, आठवण झाली बायकोची.
आणि नेहमीच तुमचे वाद चालू असतात ते तुमच्या बरं का, अख्ख्या मळ्यामध्ये ना तुमच्या दोन्हीच घरी वाद, आणि पहिल्यापासून मी मिटवतोय पहिल्यापासून.
हम्म.
हा
अहो ते अहो हिनं ह्या पारीनं तो गडी ठेवला कामाला.
हा मला सगळं माहिती आहे, मला काही नवीन थोडंच आहे.
त्यांना माहिती आहे,
हा
आपण ते घरच सोडीना. त्याला म्हणलं आता मी आलोय, मग आपलं मी कामधंदा करतो, तुझा आहे तो पगार देतो.
हा.
सगळ्यांना माहित झालंय तुम्ही कधी निघून जाता.
अरे पण मी जेव्हा निघून जाईन तेव्हा आणून त्याला कामाला ठेव ना.
हा तेच करते आता. संसार नाही होऊन देत. तुम्ही गेले का त्याला आणते, तो आला का तुम्हाला
अहो लोकांच्या घरी भांडणं होतात, पण असं दरवाजाच्या बाहेर एवढा मोठमोठे आवाज नाही चालत, अख्ख्या वस्तीमध्ये नेहमी आवाज चालतोय तुमचा.
आम्ही घरात भांडणं करायला लागलो का ती दार उघडी, ती बाहेर येते, म्हणते बाहेर चला.
<laughs> असं होतं का?
हा हा बाहेर येऊन लोकांना कळलं पाहिजे ना.
म्हणजे बाहेर येऊन ते का?
करा, बायकोच नाव खराब करा. स्वतःनी काय करून ठेवलं, सगळ्या संसाराचा सत्यानाश केलाय ते नका सांगू.
आणि ते सुनीचे तिथे.